कराड पोलिसांची मोठी कारवाई. सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातील दुचाकी चोरणारी टोळी जेरबंद, 17 मोटरसायकली हस्तगत. कराड शहर आणि परिसरात गेल्या काही दिवसापासून दुचाकी चोरीच्या घटनांनी धुमाकूळ घातला होता. या गुन्ह्याचा छडा लावण्यात कराड शहर पोलीस ठाणे प्रकटीकरण शाखेला मोठे यश आले आहे. पोलिसांनी आंतरजिल्हा दुचाकी चोरणाऱ्या टोळीचा मुसक्या आवळला असून त्याच्याकडून तब्बल 17 मोटरसायकली जप्त केल्या आहेत. यामध्ये यामाहा RX 100 गाड्यांचा मोठ्या प्रमाणात समावेश आहे. सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री तुषार दोशी आणि वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली कराड शहरात वाढत्या दुचाकी चोऱ्या करणाऱ्या रोखण्यासाठी विशेष मोहीम राबवण्यात आली होती. तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय बातमीदारांच्या मिळालेल्या माहितीनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक भापकर व त्यांच्या पथकाने सापळा रचून संशयितांना ताब्यात घेतले. यामध्ये गणेश उर्फ अभिषेक दादासो शितोळे, वय वर्षे 21, राहणार अंधारवाडी उंब्रज, विशाल दादासो शितोळे, सुनील संभाजी शेजावळ, एका अल्पवयीन मुलगा या संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. अटक केलेल्या आरोपीकडून सातारा, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातून चोरलेल्या एकूण 17 गाड्या हस्तगत करण्यात आल्या आहेत. यामध्ये यामाहा RX 100 11 गाड्या, हिरो होंडा स्प्लेंडर 4 गाड्या, KTM एक गाडी, बजाज पल्सर एक गाडी याचा समावेश आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कुडुकर, उपविभागीय पोलीस अधिकारी राजश्री पाटील आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. यामध्ये सपोनी अशोक भापकर, उंब्रजचे सपोनी रवींद्र भोर आणि गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अंमलदार सतीश पाटील, संदीप कुंभार, सज्जन जगताप, अनिल स्वामी व त्यांच्या संपूर्ण पथकाचा मोलाचा वाटा आहे. कराड शहरात चोऱ्यांचे प्रमाण कमी करण्यासाठी पोलिसांकडून विशेष मोहीम राबवली जात आहे. नागरिकांनी आपल्या वाहनांच्या सुरक्षिततेबाबत सतर्क राहावे, असे आवाहन देखील पोलिसांकडून करण्यात येत आहे.